त्यावेळेस ते उपमुख्यमंत्री होते, त्यांनी मला पूर्ण सपोर्ट केला, मी त्यांना पूर्ण सपोर्ट केला. आता मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत, मी उपमुख्यमंत्री आहे. जनतेच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या विकासासाठी मी पूर्णपणे त्यांच्या पाठीशी आहे. माझा पूर्ण पाठिंबा आहे.
मुंबई लुटण्यासाठी मुंबई
लुटारू कोण होते? मुंबई कुणी लुटली? मुंबईला सोन्याची अंडी देणारी कोंबडी समजून लुटलं कोणी? 15-20 वर्ष कोण लुटारू होते? आज आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर सगळे रस्ते खड्डे मुक्त करण्याचा निर्णय आम्ही घेतला. कॉन्क्रीटचे सगळे रस्ते कॉन्क्रीटचे करतोय. आज 73 का 74,000 कोटीचं बजेट पेश केलं आहे, त्यामध्ये 43,000 कोटीची कामं आहे. आणि पूर्वी 25% कॅपिटल एक्सपेंडिचर व्हायचं, आता 58% आहे. म्हणजे मग हे पैसे कुठं जात होते? आम्ही दरवर्षी ते खड्डेतले रिपेरिंग करणं, डांबराचे रस्ते करणं, दुरुस्ती करणं, असं जवळपास 15-20 वर्षात 3,500 कोटी रुपये वाया घालवले. याला जबाबदार कोण? आणि आम्ही तर मुंबई आज डीप क्लीन ड्राईव्ह, आज आम्ही आरोग्याच्या सुविधा, पूर्ण रस्ते कॉन्क्रीटचे करतोय. 25-30 वर्ष खड्डा पडणार नाही. आणि मग ह्या ज्या मुंबईला आम्ही मुंबईमध्ये 300 एकरचं सेंट्रल पार्क करतोय. महालक्ष्मी रेसकोर्सला 120 एकर जमीन आम्ही घेतली आता आणि कोस्टलच्या बाजूचं 175 एकर, असं सबवेने दोन्ही गार्डन जोडणार, 300 एकराचं ऑक्सिजन पार्क.